जे एस पी एम संचलित Jaywantrao Sawant college of education Hadapsar या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती तथा बालिका दिनाच्या निमित्ताने सावित्रीबाई फुले यांचे शैक्षणिक, सामाजिक कार्य व सद्यस्थिती या विषयावर वक्तृत्व स्पर्धा या कॉलेजमध्ये घेण्यात आल्या आहेत. त्यामध्ये प्रथम क्रमांक माधवी शिंदे तसेच द्वितीय क्रमांक सुप्रिया शेळके, तृतीय क्रमांक चैताली पाटील आणि उत्तेजनार्थ कोमल थोरात या नेहा भावने यांनी पारितोषिक पटकवले आहेत. स्पर्धेचे उद्घाटन campus director doctor Sanjay Sawant तसेच डॉक्टर वसंत बुगडे यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंढे हे होते, तर स्पर्धकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून आपले विचार प्रखरपणे मांडले आहेत. सावित्रीबाई नसत्या तर आज पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या या सावित्रीच्या लेकी एवढ्या ताकदीने उभ्या राहिल्या नसत्या. त्यामुळे सावित्रीबाईंचे उपकार कधीही विसरू शकणार नाहीत. स्पर्धेचे परीक्षक म्हणून प्राध्यापक अजित चव्हाण व शिवदास मुंडे यांनी काम पाहिले आहे, तर स्पर्धा समन्वयक म्हणून प्राध्यापक लक्ष्मी कदमबांडे यांनी देखील काम पाहिले आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार तेजस देवले यांनी मानले आहे. कार्यक्रमावेळी संगीत विभाग प्रमुख प्राध्यापक सचिन बोधने, त्याचप्रमाणे प्राध्यापक भानुदास पोपणे, प्राध्यापक डॉक्टर भरत गोरडे यांनी मनोगत देखील व्यक्त केले आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व प्राध्यापक प्राध्यापक अर्चना राऊत, त्याचप्रमाणे प्राध्यापक निलोफर मॅडम, कार्यालयीन कर्मचारी सुग्रीव जाधव, छात्र अध्यापक, छात्र अध्यापिका यांनी परिश्रम घेतले आहे.